माझ्या शिवबार, माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या राजार, माझ्या शिव
बोल ना माई.
शोध माझ्या राजार, माझ्या शिवबार, माझ्या राजा, माझ्या शिवबार, शोधू कुठार, ठाऊक सर.
हा, वा, किल्ला तर खूपच सुंदर बनवलाय रे. काय नाव आहे त्या किल्ल्याचं?
पन्हाळा.
वा वा वा. मग याच्यासाठी काय साहित्य लागलं बरं?
नमस्कार, माझे नाव दिव्या नारायण साबळे आहे. मी इयत्ता सातवी शिकते. अ, ह्या किल्ल्या ह्या किल्ल्यासाठी बनवण्याचे साहित्य मी तुम्हाला सांगणार आहे.
आवाज जरा उंच.
तर आम्हाला आम्ही रद्दी घेतली, रद्दीचे कागद फाडून त्याचे गोळे तयार केले आणि मग ते आम्ही किल्ल्याच्या नकाशावर चिटकून टाकले. असे आम्हाला पाच सहा थर आम्ही चिटकून टाकले त्याच्यावर. मग आम्हाला ह्या कागदावर एक लगदा तयार करायचा होता टाकण्यासाठी. मग आम्ही काय केलं, कागदाचे तुकडे करून बारीक बारीक पाण्यात भिजू घातले. नंतर मग ते पाण्यात भिजू घातल्यानंतर आम्ही माती चाळवली आणि त्याच्यात मिक्स करून टाकली. मग मिक्स केल्यानंतर आम्ही तो लगदा ह्या म्हणजे कागदाच्या थरावर चिटकून टाकला. नंतर कागदाच्या थरावर चिटकून टाकल्यावर आम्हाला बनायची होती तटबंदी. तर मग आम्ही मऊ माती घेतली, इतकी मऊ की म्हणजे तटबंदी त्यांनी उलणार नाही अशी घेतली होती. मग आम्ही त्यांनी तटबंदी बनवून टाकली.
छान. बर, मग आता तू मला म्हणलीस अं, ह्या नकाशावर चिटकवलं म्हणजे अगोदर आ- आखून घेतलेलं होतंस का तू?
हो.
बरं बरं, छान. आता मग अ, या किल्ल्यामध्ये भरपूर अशी नावं लिहिलेली आहेत, पण मला कळेना नेमकं कुठं काय आहे. थोडंसं माहिती सांगता येईल का कोणाला?
हो, सांगते.
सांग बरं बाळा, जरा जोरात सांग.
हा वाघ दरवाजा म्हणजेच प्रवेशद्वार.
हम्म हम्म.
जेव्हा प्रवेशद्वारामध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला अनेक अनेक ठिकाण दिसतात. जसं म्हटलं की राजवाडा, लक्ष्मी मंदिर, अंबारखाना, सज्जाकोठी, तबक उद्यान, होडक तलाव, सोमेश्वर तलाव असे अनेक ठिकाण दिसतात आपल्याला.
बर, आता एक प्रश्न विचारते की सज्जा कोटी म्हणजे काय रे?
सज्जाकोठीच म्हणजे आपले धान्य कोठार.
समोर ये. हम्म.
धान्य कोठार म्हणजेच शिवरायांच्या काळामध्ये मावळ्यांना खूप धान्य लागायचं. तर मग शिवरायांनी ठरवलं की आपण एक सज्जाकोठीच बनवूया. तर मग त्या सज्जाकोठीत बनवली त्यांनी इतकी मोठी बनवली की त्याच्यात शत्रूंनी जरी आक्रमण केला तर ते धान्य आपल्याला खायपुरतं पुरेल.
छान. म्हणजे सहा महिने जरी या किल्ल्याला वेढा दिला तरी सहा महिना पुरेल एवढं धान्य तिथल्या मावळ्यांना, तिथल्या सैनिकांना, तिथं राहणाऱ्या लोकांना तिथलं धान्य पुरलं जायचं सज्जा कोठीतून. बरोबर आहे. छान. बरं, आता मग हे किल्ला तर फार उंच आहे, बरोबर आहे. मग तिथं पाण्याची सोय कशी केली जायची रे?
ते अनेक तलाव बनवले होते त्यांनी.
अच्छा, हो, किल्ल्यावरच तलाव केले. तिथं किल्ला तलावाचं नाव काय आहे?
इथं खडक सागर आहे.
हा, ताल तलाव म्हणतात त्याला, सागर नाही.
हा, खडक तलाव.
हा, पुढं आणि इकडं कोणता आहे?
आणि इथं सोमेश्वर तलाव.
सोमेश्वर तलाव.
छान. बर, आणखीन किल्ल्याविषयी कोण माहिती सांगते? जरा जोरात सांगायची.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी गोकुळ सातपुते.
पुढे ये रे थोडं.
मी इयत्ता सातवीत शिकते. मी तुम्हाला पन्हाळगडाविषयी माहिती सांगणार आहे. पन्हाळगड पन्हाळा हा किल्ला कोल्हापूरपासून वीस किलोमीटर अंतरावर असणारा हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील प्रकारातील आहे. आ- या किल्ल्याची उंची चार हजार चाळीस किलोमीटर इतकी आहे.
छान. म्हणजे खालच्या जमिनीलगत समुद्र सपाटीपासून त्याची उंची किती आहे? चार हजार चाळीस. म्हणजे गिरिदुर्ग म्हणजे पर्वताच्या प्रकारामध्ये येतो, उंचावर येतो हा किल्ला. चला, नंतर कोण माहिती सांगते?
मी.
चला सांग बरं बाळा.
नमस्कार, माझे नाव विद्या वसंत साबळे.
जोरात.
मी आता सातवी शिकते. मी तुम्हाला पन्हाळागडविषयी माहिती सांगणार आहे. या या किल्ल्याची सभोवताली सात फूट उंचीच्या भिंती आहेत. त्या पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी शत्रूंना किल्ल्यावरील लोकांचे रक्षण करण्यासाठी बांधल्या होत्या.
छान. बरं, आणखी सांग बाळा.
नमस्कार, माझे नाव संध्या कैलास गायकवाड. छ छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या मोहिमेत या गडाची महत्त्वाची भूमिका आपल्याला पाहायला मिळते.
जे शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, त्यांनी जे किल्ले जिंकलेले होते किंवा ज्यांनी बांधले, त्यात त्या किल्ल्याचं फार महत्व आहे, महत्वाची भूमिका आहे या किल्ल्याची. चाल, तू सांग.
माझे नाव कामाक्षी दशरथ साबळे. मी इयत्ता सातवी शिकते. मी पन्हाळगडाविषयी दोन शब्द दोन शब्द माहिती सांगणार आहे. मराठ्यांच्या इतिहासात दोन मार्च सोळाशे साठ रोजी सिद्धी जोहर याने पन्हाळगडाला वेढा दिला. वेढा वेढा दिल्यानंतर झालेली ल झालेली पावनखिंड ही लढाई एक ऐतिहासिक अत्यंत महत्त्वाची वाट उचलते.
वाटचाल. ठीक. तुम्ही छान माहिती सांगितली बाळा. बेस्ट बनवला पण एक नंबर,
धन्यवाद.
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 एक नंबर बनवला किल्ला. छान. स्वतःसाठी क्लॅप करा आता.